जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबरी घेऊन आलेलो आहे. जे बेरोजगार विद्यार्थी आहेत त्या बेरोजगार विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबरी आहे. तर मित्रांनो, काय खुशखबरी आहे माहिती आहे का मित्रांनो? तर तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी इथे नांदेडमध्ये नांदेडमध्ये आपल्या नांदेडमध्ये भरणार आहे रोजगार मेळावा. तर मित्रांनो, रोजगार मेळावा भरणार आहे आणि त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत पंचवीस कं पंचवीस प्लस कंपनी त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत जॉबसाठी. तर मित्रांनो, कोणी पण त्याच्यामध्ये कोणत्या पण जिल्ह्याचा असना, महाराष्ट्रामध्ये ऑल महाराष्ट्रामध्ये कोण्या का जिल्ह्याचा असना, त्याच्यामध्ये फक्त रजिस्ट्रेशन करायचं असते. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन करून घेऊन मग नंतर तुम्ही तीन तारखेला इथं सर्व डॉक्युमेंट आपले आपले सर्व डॉक्युमेंट घेऊन नांदेडमध्ये पोलीस ग्राउंड या ठिकाणी यायचं आणि तिथं सर्व कंपन्या सहभागी सहभागी आहेत, सर्व कंपन्या येणार आहेत तिथं. तर तुमचे सगळे सर्टिफिकेट, सगळे डॉक्युमेंट वगैरे घेऊन यायचे आणि त्याच्यामध्ये आपला दहावीवर जागे आहेत, बारावीवर जागे आहेत, ग्रॅज्युएशनवर जागे आहेत आणि त्याच्यावर जे पुढलं शिक्षण झालेलं आहे आपलं त्याच्यावर पण जागे भेटणार आहेत आपल्याला. तर मित्रांनो, तुम्ही या, सहभागी व्हा आणि आपल्याला जर आपल्याला पेमेंट त्याच्यामध्ये बारा हजार ते सदतीस हजाराच्या मध्ये भेटणार आहे आपल्याला. नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे उडान मिशन उडान मिशनच्या अंतर्गतमध्ये आपल्याला हे सर्व नोकऱ्या भेटणार आहेत. खाजगी कंपन्यामध्ये रोजगार मिळवण्याची संधी आहे आपल्या सगळ्यांना. तर तुम्हाला इथं दाखवत होते बॅनर कसं आहे का नाही. आणि मित्रांनो, शनिवारी दिनांक तीन दोन तीन मे दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी नऊपासून सुरू होणार आहे. तर आणि कुठं सुरू होणार आहे? पोलीस मुख्यालय, जे पोलीस आपलं नांदेडचे जे पोलीस ग्राउंड आहे त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि तुम्हाला एक क्यू आर पण देतो, इथे साईडला क्यू आर क्यू आर दिसत असेल, त्या क्यू आरला स्कॅन करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल ह्याच्याबद्दल का जर काही कोणता डाऊट वगैरे आला असेल तर मित्रांनो, ह्या ठिकाणी जे एक क्यू आर दिलेला आहे त्या क्यू आरला तुम्ही स्कॅन करून जे इथे नांदेडमध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून जे कार्य करत आहेत अमोल गुंडे सर, त्यांचा हा व्हॉट्सअप नंबरचा क्यू आर कोड आहे. हा स क्यू आर कोडला स्कॅन करा. स्कॅन करून तुम्ही अधिक माहिती भेटू शकते. तुम्हाला कोणता डाऊट वगैरे आला असेल तर तुम्ही मेसेज करून तुम्हाला त्याचं सोल्युशन भेटून जाईल. त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्याचे त्याचे पण एक गुगल फॉर्म ओपन होतं, त्या लिंकला जसं तुम्ही क्लिक केला क्लिक केलं केलं तुम्हाला एक गुगल फॉर्म ओपन होतं. गुगल फॉर्म ओपन झालं की मग त्याच्यामध्ये आपली डिटेल वगैरे सगळी फिल करायची, मग रजिस्ट्रेशन आपलं होऊन जाईल. आणि त्याची काही पावती वगैरे काही भेटत नाही, मग रजिस्ट्रेशन करून टाकायचं आणि आपले डॉक्युमेंट वगैरे सगळे घेऊन पोलीस ग्राउंडला जाय यायचं. तर स्क्रीनवरती तुम्हाला हे जे कंपन्या आहेत त्या कंपन्या पण दाखवतो तुम्हाला. हे सर्व कंपन्या आहेत आणि ह्या सर्व कंपन्या लगभग पंचवीस कंपन्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, माझा आवाज क्लिअर येत नसेल आणि बॅकग्राऊंडला खूप सारा नॉईज येत असेल तर मित्रांनो, त्यासाठी मी तुम्हाला माफी मागतो, कारण माझं जे माईक होता पोर्ट्रॉनिक्स कंपनीचा माईक, ते माईक चार्जिंग लावते वेळेस खाली पाण्यात पडला, त्यासाठी माईकचा यूज नाही केलो. तर माईक नीट होईल तेव्हा माईकचा यूज करेल, नाहीतर दुसरा माईक घेतल्यावरच यूज करेल. तर त्यासाठी सॉरी मित्रांनो. तुम्ही आता हे कंपन्या तर सगळे बघितल्या, आता भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.